मांडवा घाटंजी येथे 3 वर्षाच्या चिमुकलीवर जो बलात्कार झाला तो बलात्काराला कुठंतरी आळा बसावा, तसेच महाराष्ट्र राज्य किंवा स्थानिक मतदारसंघ केळापूर अरणी येथेही असं महिला मुलींवर कुठल्याही प्रकारचा अत्याचार होऊ नये याकडे माननीय आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी लक्ष घालावे, तसेच दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी शासनाच्या वतीने व महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा ऐरणीवर असून संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटना 528च्या वतीने शक्ती कायदा हा 2020-21च्या काळामध्ये अंमलात आणला असता तो कायदा कुठेतरी पूर्ण न झाल्याचं चित्र इथून दिसून येते. परत संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या वतीने माननीय आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र लिहिण्यात आलेलं आहे व शक्ती कायदा हा महिलांच्या सुरक्षिततेकरिता अंमलात तेवढ्याच ताकदीने आणावा व त्याला आणून महिलांच्या सुरक्षेचा जो प्रश्न आज ऐरणीवर आहे तो सोडवावा याकरिता माननीय आमदार राजूभाऊ तोडसाम यांची संघटनेच्या वतीने भेट घेण्यात आलेली असता घाटंजी तालुका अध्यक्ष उमेशभाऊ साठे, रामप्रभू, यवतमाळ जिल्हा सदस्य तसेच शाखा अध्यक्ष मांडवा श्रीकृष्णनगरी येथील मधुकर भाऊ भड, यावेळी संघटनेचे पदाधिकारी घाटंजी तालुका उपाध्यक्ष सुनील भाऊ अरबट तसेच इतर मान्यवर संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी आदी उपस्थित मोठ्या संख्येने घाटंजी येथे रेस्ट हाऊस येथे हजर होते. आमदाराच्या भेटीदरम्यान
आधारे, बाय इव्हेंट्सच्या आधारे तो हे करते. एव्हिडन्स असेल तर विषय नाही. करतो मी फोन, बरोबर आहे. मग त्या आईचा सत्याचा फोनही होता तिकडे या म्हणून, मग दुसरा कार्यक्रम असल्यामुळे बरं, मला सांगा आता त्या तुम्ही रिपोर्ट दिला, त्यांच्याशी रिपोर्ट दिला का शेंडेच्या विरोधात? कधी दिला रिपोर्ट?
सांगा, कधी दिला रिपोर्ट?
हा?
रामप्रभू कुठे दिला रिपोर्ट?
रामप्रभू.
रामप्रभू
चला तिच्या बाहेर.
बाहेर.